राज्याला हादरवून टाकणाऱ्या बदलापूरमधील खाजगी शाळेतील लैंगिक अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेचा अचानक पोलिसांशी झालेल्या चकमकीत मृत्यू झाला. या खळबळजनक घटनेमुळे नव्या वादाला तोंड फुटलंय. बदलापूरमध्ये ऑगस्ट महिन्यात ही घटना घडलेली. एका प्रथितयश शाळेतील दोन चिमुकल्यांवर अक्षय शिंदेनं लैंगिक अत्याचार केला आणि त्यानंतर ही घटना जेव्हा उघडकीस आली तेव्हा नागरिकांनी बदलापूर बंदची हाक दिली. नऊ तास रेल रोको देखील करण्यात आला होता. बदलापूरच्या रास्ता रोको आणि रेल रोको आंदोलनाला एक महिना उलटल्यानंतर तेवीस सप्टेंबरला पोलीस चकमकीत अक्षय शिंदे ठार झालाय. दरम्यान या चिमुकल्यांवर अत्याचार झाल्यापासून एन्काउंटर होईपर्यंत नेमकं काय घडलंय त्यावर सगळ्यात आधी एक नजर टाकूयात. बारा आणि तेरा ऑगस्ट दरम्यान बदलापूर इथल्या शाळेतील अल्पवयीन विद्यार्थिनींवर लैंगिक अत्याचार केल्याचं उघड झालं. सोळा ऑगस्टला बदलापूर पोलीस ठाण्यात मुलीच्या आईनं गुन्हा दाखल केला. सतरा ऑगस्टला अक्षय शिंदेला अटक करण्यात आली. वीस ऑगस्टला बदलापूरमध्ये शाळेत तोडफोड आणि रेल्वे रोको आंदोलन करण्यात आलं. एकोणीस सप्टेंबरला अक्षय शिंदे विरुद्ध कल्याण न्यायालयात आरोपपत्र दाखल करण्यात आलं आणि त्यानंतर तेवीस सप्टेंबरला अक्षय शिंदे याचा पोलीस चकमकीत मृत्यू झाला आणि बदलापुरात फटाके फोडून पेढे वाटून आनंद साजरा करण्यात आला. दोन चिमुकल्या मुलींवर अत्याचार केल्याबद्दल अक्षय शिंदे विरोधात दोन स्वतंत्र गुन्हे दाखल आहेत आणि अलीकडंच कल्याण न्यायालयात त्याच्या विरोधात आरोपपत्र दाखल करण्यात आलं. त्याच्या दोन पत्नींनी अक्षय शिंदे यानं त्यांच्यासोबत अनैसर्गिक संबंध प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप केला होता. दुसऱ्या पत्नीच्या आरोपाची चौकशी करण्यासाठी सोमवारी संध्याकाळी सव्वा सहा वाजता शिंदे याचा तळोजा कारागृहातून ट्रान्झिट रिमांडच्या आधारे ताबा घेऊन पोलीस त्याला ठाण्याकडे आणत होते. अचानक त्यानं वाहनात शेजारी बसलेल्या सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे यांचा रिव्हॉल्व्हर हिसकावून गोळीबार केला आणि यात मोरे गंभीर जखमी झाले. अक्षय शिंदे पळून जाण्याची भीती असल्यानं सीआययूचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय शिंदे यांनी त्यांच्या रिव्हॉल्व्हरमधून शिंदेच्या दिशेनं तीन गोळ्या झाडल्या आणि त्यात तो गंभीर जखमी झाला. कळवा महापालिका रुग्णालयात नेल्यानंतर तो मरण पावल्याचं डॉक्टरांनी जाहीर केलं. ठाण्याचे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी या माहितीला दुजोरा दिला. सोमवारी संध्याकाळी सव्वा सहाच्या सुमारास हा एन्काउंटरचा थरार घडला. दुसऱ्या पत्नीच्या आरोपाची चौकशी करण्यासाठी अक्षय शिंदे याचा तळोजा कारागृहातून ट्रान्झिट रिमांडद्वारे ताबा घेऊन पोलीस त्याला ठाण्याकडे आणत होते. मुंब्रा बायपास इथं अक्षयनं वाहनात शेजारी बसलेल्या सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे यांचा रिव्हॉल्व्हर हिसकावून तीन राऊंड फायर केले. यात मोरे गंभीर जखमी झाले.
अचानक घडलेल्या घटनेनंतर तो तावडीतून पळून जाऊ नये म्हणून वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय शिंदे यांनी त्यांच्या रिव्हॉल्व्हरमधून एक गोळी झाडली आणि या एका गोळीतच अक्षय शिंदेचा खात्मा झाला. कळवा महापालिका रुग्णालयात डॉक्टरांनी याची पुष्टी केली असं ठाणे पोलीस पीआरओंच्या पत्रकात नमूद करण्यात आलंय. दरम्यान सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोपांच्या फैरी सुरू झाल्यात. हा हलगर्जीपणा संशयास्पद आहे आणि हे ठरवून केलेलं एन्काउंटर आहे असं म्हणत विरोधकांनी हल्लाबोल केलाय. कारण दोन चिमुरड्यांवर झालेल्या अन्यायाला न्याय मिळण्यासाठी कायद्याच्या योग्य चौकटीतून फाशी झालीच पाहिजे होती. या घटनेची सखोल चौकशी व्हावी आणि त्यातून वस्तुस्थिती समोर येणं अपेक्षित आहे असं विरोधकांचं म्हणणं आहे. तुम्हाला या घटनेविषयी नेमकं काय वाटतंय? कमेंट नक्की करा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.